शाळांना संविधान उद्देशिकेची फोटो फ्रेम भेट देऊन अनिता खरे यांनी केला संविधानाचा सन्मान. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर अनेक कार्यक्रम घेतले जातात. मात्र भाक्षीच्या ग्रामपंचायत सदस्य अनिता खरे मसदे यांनी वेगळा उपक्रम राबवत समाजासमोर एक नवा आदर्श ठेवलाय. शासनाच्या धोरणानुसार संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष सर्वत्र साजरं करण्यात येत आहे. घर घर संविधान या शासनाच्या उपक्रमाला साथ देत भाक्षी ग्रामपंचायत सदस्य अनिता खरे आणि सामाजिक कार्यकर्ते दादा खरे यांनी शाळांना संविधान उद्देशिकेची फोटो फ्रेम भेट दिली. मातोश्री I S Patil public school इथं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून शाळेचे मुख्याध्यापक बोरसे सर, मल्हार हिल प्राथमिक व माध्यमिक शाळा भाक्षीचे मुख्याध्यापक पंकज दात्रे, जिल्हा परिषद शाळा भाक्षीच्या मुख्याध्यापिका भामरे मॅडम, जिल्हा परिषद शाळा फुलेनगर येथील मुख्याध्यापिका देवरे मॅडम यांना ही संविधान उद्देशिकेची फोटो फ्रेम भेट देण्यात आली. यावेळी ही भेट स्वीकारत अनिता खरे यांच्यासह दादा खरे यांचे सर्व मुख्याध्यापकांनी आभार व्यक्त केले. आजच्या काळात संविधान साक्षर होणं खूप गरजेचं असल्यानं त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या कार्यक्रम प्रसंगी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक हजर होते. प्रतिनिधी तुषार रोंदळ, सटाणा.